बातमी आहे धुळे शहरातून. पावसाळ्याला सुरुवात झाली असून शहर परिसरात डासांचा उपद्रव वाढला आहे. परिणामी नागरिकांना डेंग्यू, मलेरियासारख्या गंभीर आजारांना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे शहरात तातडीने डास नियंत्रणासाठी फवारणी सुरू करावी, अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केली आहे. तसेच मागणीची दखल न घेतल्यास आंदोलनाचा इशाराही देण्यात आला आहे. या संदर्भात मनसेतर्फे प्रदेश सचिव प्राची कुलकर्णी यांच्या नेतृत्वात मनपा प्रशासनाला निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की डासांच्या उच्छादामुळे शहरातील नागरिकांना रात्री झोपणेही कठीण झाले आहे. असे असताना महापालिकेकडून कोणतीही उपाययोजना राबवण्यात आलेली नाही. तरी अनेक रोगांना कारणीभूत असलेल्या डासांच्या संख्येवर नियंत्रण मिळवण्यासाठी डास निर्मूलन योजना राबवण्यात यावी. प्रत्येक प्रभागात डास नियंत्रण औषधाची फवारणी करावी. घरोघरी जाऊन अँटी मॉस्किटो औषध टाकावे, जेणेकरून डेंग्यू, मलेरियासारख्या आजारांचे संकट टळेल व जनता सुरक्षित राहील. याबाबत येत्या 4 दिवसात उपाययोजना न केल्यास महापालिकेत तीव्र आंदोलन केले जाईल, असा इशारा निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आला आहे. मनसेचे महाराष्ट्र प्रदेश सचिव प्राची कुलकर्णी, जिल्हाध्यक्ष जितेंद्र बैसाने, शामक दिन्यार दादाभाई, अजित राजपूत, संतोष मिश्री, उज्ज्वला कोतवाल, विठ्ठल मराठे, विजया गुरुबा, भूषण ठाकरे, गुलशन चौधरी, आदित्य विरगावकर आदी उपस्थित होते.
सैनिक. आज आम्ही महापालिका प्रशासनाला निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदनाचा विषय असा की संपूर्ण धुळे शहरात डासांचा खूप थैमान झालेला आहे. डास इतक्या जलद प्रमाणात आणि इतके वाढलेले आहे की त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारची उपाययोजना मनपातर्फे करण्यात आलेली नाहीये. त्या अनुषंगाने आम्ही आज निवेदनात त्यांना काही गोष्टी सुचवलेल्या आहेत, जसं की मॉस्किटो फॉगिंग झाली, फवारणी झाली, औषधं टाकणे झाले. तर मनपा प्रशासनाशी आम्ही चर्चा करताना आम्हाला असं निदर्शनात आलेलं आहे की त्यांनी अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारची उपाययोजना केलेली नसून ते उडवाउडवीची उत्तरं देत आहे. आम्ही त्यांना संपूर्ण धुळे मनसेच्या वतीने येत्या 7 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. येत्या 7 दिवसात त्यांनी याच्यावरती उपाययोजना न केल्यास धुळे मनसे एकदम तीव्र आंदोलन छेडेल व धुळे मनपा आयुक्तांचं कार्यालय बंद पडेल.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.